मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार सौ प्राची आकाश थोरात यांनी आज मंचरच्या विविध परिसरात आपला प्रचार दौरा केला. प्रचार दौऱ्यादरम्यान प्राची थोरात यांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी त्यांना मतदारांकडून उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं स्पष्ट दिसून आले. प्रचारात मिळत असलेल्या पाठिंब्याबद्दल बोलताना सौ प्राची थोरात यांनी सांगितले, मी ज्या ज्या ठिकाणी आतापर्यंत फिरत आहे त्या त्या ठिकाणी नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. मतदारांच्या या प्रतिसादामुळे माझा आत्मविश्वास वाढला आहे. त्यांनी मतदारांना आवाहन केले की येत्या 2 तारखेला नगराध्यक्ष पदासाठी असलेल्या रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला प्रचंड बहुमताने विजयी करावे. नागरिकांचा प्रतिसाद पाहता प्राची थोरात यांनी निवडणुकीत मोठे आव्हान उभे केले आहे.
नमस्कार, मी प्राची आकाश थोरात, संजय थोरातांची सून, नगराध्यक्ष पदाला उभी आहे. आपलं चिन्ह ऑटो रिक्षा आहे. आता आम्ही प्रभाग क्रमांक 9 मध्ये आहे, लोणार गल्लीमध्ये आहे आणि प्रतिसाद जसं मी पहिल्या दिवसापासून म्हणले, खूप छान आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांना विनंती करते की येत्या 2 डिसेंबरला रिक्षा चिन्हासमोरील बटनवर बटन दाबून मला बहुमताने विजय करून द्या, ही नम्र विनंती. येत्या 2 डिसेंबरला आपण मतदार केंद्रामध्ये जाऊन 2 नंबरवरील रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने मला विजय करून द्यावा, ही विनंती. धन्यवाद.